भ्रष्टाचारी दत्तू गीतेचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
या दत्तू गीतेचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
या भ्रष्ट रस्त्याच्या सर्व कॉन्ट्रॅक्टरचं करायचं काय?
खाली डोक्यावरती पाय.
या ठेकेदारांचा करायचं काय?
खाली डोक्यावरती पाय.
दत्तू गीते हाय हाय
हाय हाय हाय हाय.
बंद करो,
बंद करो, बंद करो.
ये भ्रष्टाचार बंद करो,
बंद करो, बंद करो.
अच्छा रास्ता हमारा अधिकार है,
अधिकार है, अधिकार है.
अच्छा रास्ता हमारा अधिकार है,
अधिकार है, अधिकार है.
या भ्रष्ट व्यवस्थेच्या दत्तू गीतेचं करायचं काय?
खाली डोक्यावरती पाय.
हाय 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 हाय
हाय हाय हाय हाय.
गिरफ्तार करो,
भ्रष्टाचार बंद करो,
बंद करो, बंद करो.
भ्रष्टाचार बंद करो,
बंद करो, बंद करो. हाय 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 हाय.
दत्तू गीते हाय हाय
हाय हाय हाय हाय. करायच्या मार्फत या रस्त्याला थिकनेस पाहिजे 18 इंचाची, पण हा जो रस्ता याचा जो कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, हे जो स्लॅब टाकलेला आहे हा 10 इंचाच्या वरती नाही. अशाच पद्धतीचं हे जे आपण इथे बघू शकता, हे जे सोलिंग करण्यात आलेले आहे, याच्यामध्ये 4चा दगड असतो, पण हे कुठल्याही पद्धतीचं दगड न वापरता अशा पद्धतीचे छोट्या मोठ्या हे जे 2चा दगड असतो तो वापरून त्याच्यावरती चांगल्या पद्धतीची जी सोलिंग पाहिजे आपल्याला 4च्या दगडाची, ती सोलिंग न करता कुठल्याही पद्धतीचं छोटं कॉन्क्रीटचं लेअर न करता या इथे आपण पाहू शकता की अशा पद्धतीचं निकृष्ट दर्जाचं सोलिंग जे 4 इंचाचं पाहिजे ते 2 इंचाचं पण सोलिंग इथे नाही आहे. अशा पद्धतीने या दत्तू गीतेने या आमच्या भिवंडी वाडा रोडचा भ्रष्टाचार या मोठ्या प्रमाणात चालू आहे. या पालघर जिल्ह्यामध्ये येतो वाडा तालुक्यातला आमचा पट्टा, त्या तिथे सुद्धा जो रस्त्याचं काम झाले मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये खड्ड्याचं साम्राज्य गेल्या गेल्या फक्त एक महिन्यापूर्वी रस्ता बनलेला असताना त्याच्यावरती सुद्धा अशाच पद्धतीचे खड्ड्याचं साम्राज्य झाला. हा जो बनवलेला रस्ता आहे याच्यामध्ये वापरण्यात आलेले कॉन्क्रीट हा अतिशय निकृष्ट दर्जाचा असून गेल्या वर्षभरापूर्वी या रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं.
काय सांगाल, आज या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे काँग्रेसच्या वतीनं, कशामुळे आणि काय नक्की कारण आहे?
या भिवंडीवाडा रोडवरती मोठ्या संख्येने आमच्या बालकांचा जीव गेलेला आहे. कर्ते जे घरातले कर्ते असतात त्यांचासुद्धा या रस्त्याने जीव गेला. तदनंतर मोठ्या प्रमाणात या रस्त्याचा सर्वे झाला. सर्वे झाल्यानंतर हजारो करोड रुपये आज या इथं टेंडरिंगद्वारे या रस्त्याच्या कामासाठी देण्यात आले. पण या रस्त्याचं काम जे पाहत आहेत आमचे जे PWDचे इंजिनियर, अभियंता, अधीक्षक दत्तू गीते नामक यांच्याद्वारे एखाद्या कंपनीला नेमून त्यांच्या स्वतःच्या खाजगी कॉन्ट्रॅक्टर नेमून इथे काम करण्याचं काम चालू आहे. आणि या खाजगी कॉन्ट्रॅक्टरद्वारे जे काही लॉज हे रस्ते बनवण्यासाठी लागू केलेले आहेत, त्या लॉजनुसार इथे रस्त्याचं काम चालू नाही. अतिशय निकृष्ट दर्जाचं कामाचं दर्जा या रस्त्याचा देण्यात आलेला आहे. आणि असा जर रस्ता या मोठ्या प्रमाणात आमच्या भिवंडीवाडा रोडपर्यंत बनवण्यात येणार असेल आणि त्याच पद्धतीचा रस्ता आमच्या पारोल रोडला सुद्धा ज्या पद्धतीने निकृष्ट रस्त्याचं काम चालू आहे, मध्यंतरी आमच्या शेलारला रस्त्याचं काम झालं, तर रस्त्याचं काम अतिशय निकृष्ट आहे. तुम्ही येताना सुद्धा पाहिलं असेल, त्याच्यावरती सुद्धा मोठ्या प्रमाणात खड्डे आणि भेगा पडलेले आहेत. आणि एक महिन्यापूर्वी बांधलेल्या या रस्त्याला दुगाडफाटा एरियामध्ये आता सुद्धा तिथे खड्डे पडलेले आहेत. निकृष्ट दर्जाची सोलिंग, निकृष्ट दर्जाचं कॉन्क्रिटीकरण या रस्त्याचं काम चालू आहे. त्याच्या विरोधात आम्ही लढाई लढतो आहे. काँग्रेस पक्ष वेळोवेळी अशा भ्रष्ट व्यवस्थेच्या विरोधात लढाईसाठी सक्षम असतो. आज कुठेतरी या दत्तू गीते नामक या अधीक्षकाद्वारे या भिवंडीवाडा रोडच्या करोडो रुपयाचा भ्रष्टाचार त्यांनी करण्याचं योजले आहे. ते जे भ्रष्टाचार करत आहेत त्याला रोखण्यासाठी आज काँग्रेसच्या सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांद्वारे व काही आमच्या संघटनांच्या कार्यकर्ते सुद्धा याच्यामध्ये सामील झालेले आहेत, त्यांचं सुद्धा मी आभार मानतो की अशा निकृष्ट दर्जाच्या कामाच्या बाबत आपण जागृत होऊन आज या रस्त्याच्या जो दत्तू गीते नामक जो अधिकारी आहे त्याच्या विरोधात आज आम्ही निषेध आंदोलन केलेलं आहे आणि मोठ्या संख्येने या चुकीच्या पद्धतीने चाललेल्या कामाचा आम्ही निषेध करतो. आणि अशा पद्धतीचे काम जर इथं रोखलं गेलं नाही तर येणाऱ्या काळात आम्ही सर्व जे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असतील ते सुनील पाटील यांना आम्ही वेळोवेळी इंटिमेशन दिलं तरीसुद्धा अजूनपर्यंत त्यांनी कारवाई नाही केली. मी त्यांना सांगू इच्छितो की तुमच्या ऑफिसमध्ये येऊन आम्ही हल्लाबोल करू, जोपर्यंत तुम्ही इथे आम्हाला चांगल्या दर्जाचा रस्ता देणार नाही. या भिवंडीवाडा रोडमध्ये असंख्य असे जीव इथे आमच्या लोकांचे गेलेले आहेत, त्या हुतात्म्यांना आम्ही श्रद्धांजली म्हणून आज आंदोलन ठेवलं होतं. चांगला रस्ता द्या, आमच्या बालकांचे जीवे पुन्हा इथे जाऊ नये, आम्हाला खड्डे रहित रस्ता इथे पाहिजे. हजारो करोड रुपये जर प्रशासनाने Maharashtra शासनाने दिले असतील त्याचा चांगल्या पद्धतीने विनियोग करून आम्हाला चांगल्या पद्धतीचे रस्ते द्या. आणि यो भ्रष्ट दत्तू गीते नामक जो अधिकारी आहे त्याला इथून हाकलून काढण्यात यावं, अन्यथा आम्ही या सार्वजनिक बांधकाम विभाग सुनील पाटील यांना सांगू इच्छितो की आम्ही तुमच्या ऑफिसवरती हल्ला बॉल मोर्चा घेऊन येऊ आणि तुम्हाला ऑफिसमध्ये बसून सुद्धा देणार नाहीत, असं आम्ही तुमच्या या न्यूज चॅनलद्वारे सांगू इच्छितो.